प्रभाग क्रमांक 1 मध्ये मंत्री मुश्रीफांची कोपरा सभा झालेली आहे. प्रचंड गर्दी येथे जमलेली पाहायला मिळाली आणि किरण कदम असतील किंवा मीनाक्षीताई कुराडे यांचा प्रचार देखील वेगाने आता आघाडी घेत आहे. आपण पाहतोय दररोज त्यांचा प्रचार चालू आहे आणि आज आपण पाहिलं तर कोपरा सभेला जी प्रचंड गर्दी जमलेली आहे त्या गर्दीनुसार आपण जर पाहिलं तर यांना जो मिळणारा प्रतिसाद आहे तो खूप चांगल्या पद्धतीने मिळत आहे. मुश्रीफ साहेबांची सभा झालेली आहे. जी काही प्रभाग 1 मध्ये आश्वासने दिलेली आहे ती पूर्ण करण्याचं आश्वासन हे आता मंत्री मुश्रीफांनी प्रचार सभेमध्ये दिलेलं आहे. काय सांगाल अण्णा, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय? काही मुश्रीफ साहेबांनी आश्वासन दिलेले आहेत, काय नेमक्या समस्या आहेत, कसं या सर्व समस्या मार्गी लावण्याचा आपला प्रयत्न राहील?
या भागातले आम्ही कामं, रस्ते, गटरी, पाण्याची टाकी, नवीन पाणी योजना, मंदिराचा विकास, ग्राउंडचा विकास हा करण्यामध्ये यशस्वी ठरलो. भविष्य काळामध्ये हा भाग बड्याचीवाडीच्या हद्दीतून gadhinglaj शहराला जोडल्यामुळे अतिशय इथं काम अपुरं आहे. अक्षरशः बांधावरून चालत जावं लागते, पाण्याचा निचरा होत नाही. बऱ्याच ज्या ज्या ठिकाणी काम झालेलं नाही, रस्ते झालेत पण गटरी नाही झालेल्या, गटरी झालेत पण जुन्या झाले ते पडलेले आहेत. ते सगळं करण्याचं काम आम्ही लोकांना आश्वासन दिलेलं आहे. आश्वासन म्हणण्यापेक्षा कामाला प्रत्यक्षात जानेवारी महिन्यात चालू करणार. रासाईचं मंदिर असेल, कारण धनगरचं मंदिर असेल, गोरगरिबांचे झोपडपट्टीचा विषय असेल, घरकुल असेल, बांधकाम कामगारांचे सगळ्यांचे फॉर्म असतील, लाखेनगरमध्ये रासाईच्या मंदिरापासून त्या भागातला पूर्ण विकास, काळभैरी मंदिरापासून धौदे मार्गाचा रस्ता देखील ग्रामविकास मंत्री असताना मेंढील वसाकडे जाणारा रस्ता, मेटाच्या मार्गाकडे जाणारा रस्ता, हे सगळं विकास हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून झाला आहे. म्हणून मला विश्वास आहे आम्ही या एक नंबर विभागातला आम्ही दोघांनी नगराध्यक्ष भरपूर मताधिक्य आम्हाला हे लोक देतील याबद्दल आम्हाला विश्वास आहे.
सर्वच काही प्रभागामध्ये हायजॅक केला आहे, विरोधकांच्या बाबतीत काय सांगताय, आता काय परिस्थिती आहे?
हायजॅक म्हणण्यापेक्षा ही इलेक्शन विकास कामावरती विश्वास ठेवून सर्व गोरगरीब जनतेपासून ते इथं उच्चभ्रू सगळे जे शिक्षक वर्ग, सुशिक्षित वर्ग जे आहे, जो बुद्धिवादी जे लोक आहेत ह्यांनी हायजॅक केला आहे. त्याचं कारण की कुठल्याही परिस्थितीमध्ये यापूर्वीही काम राष्ट्रवादीने केलंय आणि ह्याच्या पुढचंही जे अपूर्ण राहिले काम हे राष्ट्रवादीने मुश्रीफ साहेब करणार. याच्यामुळं या आमची इलेक्शन ही नागरिकांनी मतदारांनी घेतलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मला विश्वास आहे, मी टक्केवारीमध्ये बोलणार नाही, मताधिक्य 3 तारखेला कळेल या विभागातील काय लोकांनी मताधिक्य दिले हे निश्चितपणे लोकांना कळेल. विरोधी उमेदवाराबद्दल न बोललेलं बरं, त्यांनी कुठली कामं केले तेवढे नागरिकांना सांगावे आणि त्यांनी सामोरं जावं, त्यांच्याबरोबर त्याबद्दल न बोललेलं बरं.
तर आपण पाहिलं की त्यांनी कोणती कामं केलेली आहेत ही कामं सांगावीत, नागरिकांना सांगावीत, मतदारांना सांगावीत आणि मग त्यांनी मतं मागायला जावीत असं किरण कदमांनी सांगितलेलं आहे. मीनाक्षी ताई आहेत आपल्यासोबत. ताई, काय सांगाल, प्रभाग 1 मध्ये तुम्ही गेल्या 4-5 दिवसापासून फिरताय, तुमचे पती जे आहेत हे कायम समाजकारणात आहेत, कसं वाटतंय निवडणुकीला सामोरे जाताना?
निवडणुकीला सामोरे जाताना मला खूप गोष्टी लक्षात आल्या. खूप वर्षापासून माझे पती राजकारणात आहेत आणि त्यांनी खूप कामं प्रभागातील केलेली आहेत. प्रभाग 1 मध्ये मेंढोली वसाहत, इकडं KDCC colony आहे, इकडं सुशिक्षित वर्ग आहे, त्यांच्या काही अपेक्षा आहेत. विरंगुळा केंद्र असू दे, बाग बगीचा असू दे, ही विकास कामं आहेत. आणि मला वाटते अशिक्षित वर्ग म्हणता येईल किंवा गरीब लोक आहेत, जसं की उदाहरणार्थ पालखी मार्ग असेल, लाखेनगर असेल, मला वाटतंय अजून मेटाचा मार्ग, सोलापूर वसाहत आहे, तिथं खूप कामं गरजेचे आहेत आणि तिथं मुश्रीफ साहेबांनी बरीचशी कामं केलेली आहेत या प्रभागात, पण थोडी बाकी आहेत. घरकुल योजना आहे, ते काम चालू आहे सध्या, आणि रस्त्याची कामं आहेत, गटारीची कामं आहेत, ही तर कामं आहेतच. ही सर्व कामं आम्ही करणार आहे आणि ही कामं आम्ही वैयक्तिक करू शकत नाही. यासाठी मुश्रीफ साहेबांची आम्हाला खूप गरज आहे आणि त्या आमच्या पाठीशी हिमालयासारखे उभे आहेत. त्यांच्या माध्यमातूनच आम्ही ही कामं करणार आहे आणि यासाठी जनता आम्हाला सहकार्य करणारच आहे. या सभेत तुम्ही बघितलं असाल की किती उपस्थिती होती, प्रचंड गर्दी होती. यातूनच आम्हाला आमचा विजय दिसतोय. सुशिक्षित उमेदवार असणं ही एक चांगलीच गोष्ट आहे, मला नाही वाटत त्यात काय वाईट आहे. खूप जवळून मी या प्रभागातील समस्या बघितल्या आहेत आतापर्यंत आणि माझे विचार मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते. आणि जरी मी उच्च शिक्षित असली तर सर्वसामान्य, ही महत्वाची गोष्ट आहे.
काय वाटते तुम्हाला, मतदार मताधिक्याने निवडून देतील?
100% मला विश्वास आहे.
प्रभाग 1 मध्ये सर्वात जास्त या नगरपालिकेचा अनुभव असणारे उपनगराध्यक्ष पद भूषवलेले किरण कदम आहेत आणि मीनाक्षीताई कुराडे ह्या त्यांचे पती नगरसेवक म्हणून 5 वर्षे काम केलेले आहेत. राजकारण समाजकारणाचा दांडगा अनुभव आहे. याशिवाय मीनाक्षीताई या उच्च शिक्षित आहेत, मतदारसंघाचा अभ्यासपूर्ण ते विकास करू शकतात याची खात्री आता या प्रभाग 1 मधील जनतेला आलेली आहे. त्यामुळे या दोन्ही उमेदवारांचा विजय हा निश्चित झालेला आहे, असंच या सभेनंतर म्हटलं तर वावगं ठरणार. Gadhinglaj live today Marathi, Nitin More.